ए आहे इकडे, आहे इकडे घे.
बसल्यावर.
तर गणपती इकडे, इकडे साईडला या.
अहो, असं हा की.
इथं या. ही असं व्हिडिओ बनवताना समजा सुरळीत बसवायला लागतंय, ती बोलायला लावायला लागतं या.
हे वाचत होते शाळेत. ते होते.
उद्याच्याला लक्ष्मी आणायच्यात गावाकडून. आता पांडू दोनदा गेलता, ते का आणले नाही त्यांनी?
अरे त्याला कुलूपच निघलं नाही. दोनदा नाही गेला, एकदाच गेला होता. त्याला कुलूप निघलं नाही, दगडाने हाणलं निघलं नाही, टिकावाने हाणलं निघलं नाही, हातोड्याने हाणलं निघलं नाही. ती दार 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 चौकटच हालायची, त्याच्यामुळे ती म्हणला नको ह्याला निघलं तसं सगळंच निघलं, पुन्हा घर उघडं राहायचं. चौकट बी चौकट बी निघायची आणि ती दार बी निघायचं.
चावी ती चावी घेऊन जा.
दार असते नकली आधीच, मोडलं फिरलं तर मग मग त्याच्यामुळे ती लई अब्दुल बसला नाही.
त्यांनी मला कॉल केला असता, मी त्याला कुलूप उघडायची सिस्टीम सांगितली असती.
होय हो.
आता केशव होता, सागर होता, पांडू होता, तिघाला कुलूप उघडलं नाही. हे बघ, ते चावी घेऊन जा सकाळच्याला, कुलूप बिलूप तोडू नको.
कुलूप मी नाही तोडत, पण कसं काय निघलं नाही त्याला काय?
त्याला विचार की कसं निघलं ना.
मला कॉल केला असता, मी सांगितलं असतं की बाबा ती रॉंग साईडला मारत होता, जिकडनं आपलं लॉक झाले त्या साईडला असं लावायचं असतो गज त्या ठिकाणी. वरनं एक कुचा दिला आजत निघतं. ही इकडनं मारत असेल दोन्हीकडनं.
पण दाराला नाही धक्का लागायचा.
अगं लय आजात कुलूप काढतो नुसतं मी.
बरं आता चावी नाही आणि तुला कसं काढायचं तसं आजात काढ, पण चावी घेऊन जा. नाही निघलं मग चावी काढ.
बरं लक्ष्मी आणतो, मग तिथं मला काही असं हात छापा मारायचा, नाव घ्यायचं, तसलं काय बाया बोलायला लागतात का चार पाच?
नाही नाही.
नाही ना तसलं काय?
इथं आले
तसलं नाव ठेवू घ्यायचं नाही ना मला तिथं काय.
तिथं तुला कोण नाव घ्यायला लावायचं? प्रियंकाला घेऊन जा, तिथलं कपाटातलं काय काय सामान आहे वरचं मान्य आणण्या.
ए!
हे दोन लेकर राहू दे इथं, ओम राधा इथं राहू दे आणि दुर्गा आणि प्रियंका दोघं जाऊ.
हा. हा.
सकाळ जाऊ का मुहूर्त जा आणि संध्याकाळ मग इथं आल्यावर चार बाया बोलावायच्या, लक्ष्मी म्हणून घेऊन यायच्या, हळदी कुंकू लावून त्यांना.
बरं लक्ष्मी आता कोणाच्या घरी ठेवायच्या?
कुठं ठेव तुझ्या मनाने, इथं ठेव ना तर तिथे ठेव, तुला कुठं पटत.
कुठं ठेवायच्या?
तुमच्या मनाने.
कुठं ठेवायच्या? तिथं ठेवा, कुठं ठेवाय इथंच ठेवा, काय नाही अडचण.
नाही तुझ्या हिशोबाने.
हे काय इथं हॉलमध्ये असं मस्त इथं बसवा, इकडं तोंड करून.
कुठं तुझ्या हिशोबाने कुठे
बसवा इथं, काय नाही अडचण. हा तिला विचार, ए प्रियंका इकडे का.
तुमच्या हिशोबाने कुठे ठेवा, इथं बसविला काय तिथं बसविला काय एकच आहे.
काय नाही अडचण, इथं बसवा. ए
हिची बारी आली की जवळ झाली तरी
का मग काय
लक्ष्मी तू कोपऱ्यात बसली ते लेकरं लागला लागत करणारच की.
मी कोपरा धरून बसते.
लक्ष्मी कुठल्या घरी ठेवायच्या?
लक्ष्मी
हा तर तर मग मग करू नको.
त्या पुढं पण आरती म्हणायला लागती रोज.
म्हणत होते. आरतीच काय नाही.
नाहीतर असं होय, मस्त गणपती वर्गण गोळा केली, गणपती बसला, तीन अध्यक्ष, एकाला आरती आहे ना.
काय करायचं?
कुठं पण बसू.
हा.
माझं मन होतं तिकडं बसायचं, पण बघू आता.
काय बाबऱ्या?
कुठं?
काय?
तिकडं.
जिंतीला, जिंतीला असतं वय अडपाट.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
जिंतीलाच म्हणा तिकडे घरी.
ही म्हणती जिंतीला.
तिकडं नाही, पोपळजला म्हणते ती.
पोपळजला.
माझ्या मनाने
नाही ती तू
सावडीला.
कोपरला नाही.
राहते तिथं, तू राहतो तिथं.
माझ्या मनाने
कुठं?
तू राहतो की.
गावाकडेच बसलेल्या परवडत्यान. जा जा ने ने ना ना ना, त्यापेक्षा आपल्या गावातल्या बाया लगेच येत्यात.
काय बाई.
तिथं कुठल्या बाया गोळा करतो?
लक्ष्मीला पण जावंच लागेल की आप्पा गावाकडे.
अहो, इथं बाया येत नाही इथं बोलवले येते ते.
हा, आपण आपलं गाव केलेलं काय वाईट आहे?
सगळ्या येतात की.
तिथं इथं माझ्याकडं मग बसवा, तिथं बाया पाहिजे तेवढ्या ढीग लागल्या, एवढ्या बाया येतात.
सगळी भेटली की येते की हळद कुंकू.
मग तिकडं बसेल.
सहज हळदी कुकाला बोललं तरी घर भरतं, माहिती आहे, एवढ्या बाया येतात.
कप झालाय दोघं
तिकडंच बसेल मग.
तिथं बसू,
दोघं.
हा.
तिथं बस. ही जी बारी आली जवळ आता इथं आली तर इथं बसवलं तर ही झाली आवची.
हा, येते तिकडं आपल्या गावाला महालक्ष्मी लागतो.
इथं बारी आली तर मग मी लेकरा बाळाचं बघायची, ह्याला करून घालायची का लक्ष्मीला बघायची?
ए, कुठं बसवायच्या लक्ष्मी? देव बाप्पा कुठं बसवायचं सांगा. आ अरे हाय काय तू घ्यायचं किचन मध्ये म्हणतो या.
किचन मध्ये. हॉलमध्ये
<laughs>
हा? ए ओम, कुठं बसवायची?
मंडप.
हा.
मंडप.
मंडपात. तर आमच्या आपल्या का तिथं तिकडल्या घरी मंडप बांधलाय बाहेर.
हाय का एक तर लेकरू शेणार हा?
मंडप बांधलाय तिकडे
नाही,
पिवड्या, पिवला
गणपतीचा ते.
एक तर शेण लेकरू, एक म्हणते किचन मध्ये, एक म्हणते मंडप मध्ये.
विचरा. पिवड्याची मुलाखत घ्या.
का त्यांचे लग्न लावायचे तर मंडप मध्ये?
पिवड्याला विचरा. पिवड्या.
कुठं जावा बरं, जाऊ दे मित्रांनो. तर मी चाललोय उद्याच्याला
तिकडच बसून मी सगळं स्वच्छ केलंय सगळं.
आमच्या गावाकडे मोठी गाडी घेऊन. आता मी आलतो, एक एपिसोड एडिटिंग केलेलं आहे आणि पांडू त्याचं आता कलर कनेक्शन करायला लागलाय आणि माझं काम होतं तेवढं केलं.
आजीच्या पाया पाय पडतं तुझ्या माग.
आणि मी उद्याच्याला मोठी गाडी घेऊन जातोय गावाकडे. तिथलं तुम्हाला सांगतो काय काय आहे ते तुम्हाला समजा दाखवतो. खेळणे किती त्या लक्ष्मी मुंडकी ती समजा घेऊन मी गाडी
आओ.
मुकोटा
डिकीत मागं टाकून आणतो बा, ओढतो समजा.
मग वाट म्हणत जा, मुंडकी नको म्हणू.
मुकोटा मुंडकी नाही म्हणत मुकोटा.
हा, मग तीच की काय आहे?
त्या त्या अन्न आहेत ना वर पत्र्याला बांधलेले त्या.
कुठे आहेत?
इथं नाही तिथं.
तिथं वय.
हा, आणि तसला फिरतो बल आहे का ते बल बी त्यातच आहे, तसंच आण मान्य त्या.
हा, समजा आणतो की डब्बा.
ते दोन्ही डबल आणि ते आणण्या.
आणि कपाट उघडायचा, कपाटात तसल्या बाहुल्या आहेत, त्या बैल आहे ते, बैल आहे ते.
मी आले म्हणून काय बिघडतं? एकटं काय मोठी गाडी नेणार आहे ना, बारकी काय नाही तेवढं.
हिला घेऊन जा की.
डिकीत बसायचं तो. हा.
का गाडी एवढी मोठी मोकळी नेणार आहे का?
अगं रस्त्याने म्हणल्यावर बायको घेऊन फिरतो म्हणल्यावर
कोण म्हणायचं तुला? का तुझ्याच मनाने म्हणतो? जाताना ताई पैसे जा, ताईला घेऊन जा.
आणि होय बायको.
होय ना, ताईला आणि प्रियंकाला घेऊन जा.
पूजा पूजा इकडे.
हो हो.
जाताना ताईला आणि प्रियंकाला घेऊन जा.
चल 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 चल, हे सगळं अवघड सांगतोय अंगावर. चल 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 चल
काय अवघड.
काय होतंय ग तुला बसायला?
मग उद्याच्याला जाय आणि यायला तर माझा दिवस जायचं.
जाऊ दे की मग.
ए.
सकाळ लवकर जायचं, बस किती 2 तासाचा रस्ता नाही.
थांब
राहू मी तर
जायला
थांब थांब तिथंच बस.
ठेवायची.
जायला एक तास आणि यायला एक तास. आणि तिथं लक्ष्मी यायला नाही.
ए, धर याला टोपान लाव.
कशाच आहे?
एक एक तास.
राधू मी तर
बरं ठीक आहे, ओके. अशा प्रकारे तुम्हाला सांगतो, लक्ष्मीचं नियोजन ठरलेलं आहे तुमच्या समोरच की उद्या मी जाणार गावाकडे, लक्ष्मी घेऊन येणार.
पुसून घे.
आणि लक्ष्म्या कृष्णा म्हणतोय तिकडं
कसं आणलं? चा
पकलेलं औषध.
किचनमध्ये बसवायच्या आणि ओम म्हणतोय मंडपात बसवायचं
हात तुझा, चा हात तुझा,
हे पाण्याने पुसली, चिकट झालेलं.
गणपतीपाशी.
बघ हात तो
काय नाही, तिकडल्या माझ्या घरी बसवायच्यात लक्ष्म्या. मग आहे पूजा वगैरे ही येते करू लागायला आणि तिथं छान पण वाटतं आणि जागा पण आहे. आणि उद्याच्याला आता ही बायकोने हट्ट केलाय की म्हणते मला येऊ द्या तुमच्याबरोबर, मी तिथलं काय सामान घ्यायचं आहे मला घरातलं आणि बघायचं पण आहे.
त्याचा हात धुवाय पोरे.
तर ठीक आहे, ओके, झाला गेम. तर जातो उद्याच्याला, कोण कोण जात आहे ते बघा.
सुई बघा.
पांडू गेलता, पांडूने लय प्रयत्न केला कुलूप तोडायचा, पण त्याला काय ते तुटलेलं नाही कुलूप.
असं तू त्याची नाही.
आणि राधू का इकडे झोपले. राधू, ए पिल्या,
त्यातले त्यात
तुला हात
पिल्या
येते का?
हात तुला
उठ, चला जायचंय घरी, उठ.
ए, तिला राहते.
हा
झोपू द्या फक्त
झोपली राहते, उद्या सुट्टीच आहे तेव्हा.
उद्या सुट्टीच आहे.
जेवायला तिला उठवा.
चल आम्ही चाललो का झोप.
हा, उद्या सुट्टीच आहे.
ए चल ओम, चल चला चला.
राधू तू जेवली नाही की ग? उठ की जेवण कर राधू.
वाल्या फडक्याने पुसून काढते खालचं खालचं वाल्या फडक्याने पुसून काढते लियापाट्याचं ते खालचं.
जेवण करून झोप उठ. 4 वाजता झोपली, उठत नाही. उठ जेवायला. उठ जेवायला ए राधू ए जेवण करून उठ, झोप उठ.
हे घरातला असा राडा आहे, तुम्ही बघा. बघितलं समधी अशी बघितलं. सागर गावाकडे गेलाय का? सागर गावाकडे गणपती बसवायला गेलेला आहे.
हा, गणपती बसवाय उद्या.
तर इकडं आता मी बाहेर आलोय, बाहेरचा हे असा अंधार आहे, बघितलं का?
जेवण करून झोप. आधी हा?
असा आपला परिसर आहे, बघितलं का?
आधी तुला जेवाय देईन परत तुला.
ने जा मग, नीट असलं तिला.
नाही, झोपू द्या की, उद्या सुट्टीच आहे ना
असं तर
झोप मग होती तुझी.
उद्याचा ब्लॉगमध्ये तुम्हाला लक्ष्मी दाखवतो,
आणि ती झोपली खाईन बाया.
नाही उठली तर त्या
खाईन शिवून.
खेळणी दाखवतो,
झोप
भूक लागली तर
घर पण
आता, झोप.
उठते करून.
दाखवतो, बघितलं नसलं कोणी.
का जायचंय तुला मम्मी संग जायचंय का?
आणि तुमचं म्हणणं काय आहे की कुठं लक्ष्मी बसवत ते पण मला कमेंटमध्ये सांगा,
गाडी पण टाकून
झोप मग.
तसं करूया आपण.
येताना थंडी वाजत.
झोप, मी हातावून टाकते.
बाकी
गेली का नाही सगळी हातावून टाकते.
हा, चला ए चल प्रियंका चल, उठते का ती?
हा. झोपू द्या, झोपली इथं.
हा, मग काय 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 म्हणती?
हातरून टाकते आता सारखा तिला टाकू द्या खाली.
हा, चल राधू आलो
आवाज झोपू द्या की, हातरून टाकते तिला खाली, झोपू द्या.
अगं मी टाकते जा. ए, मी टाकते तिला.
चल, यायचं असलं तर मी चल.
ए पोरं, लेपाट टाकते.
ए चल ओम, ओम चल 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 चला हा, चला चल.
ती उठून निघते का?
ए चल तू घ्या, चल गाडी बसाय, गाडी बसाय चल.
त्याच्या लेपाटा टाकायचं का? लेपाट टाक ह्याच्यावर, लेपाट टाकायचं.
दुर्गा उठ.
आणि आम्ही आमच्या घरी गणपती बसू का नको ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
बसावं लागतं दरबार बसवत्या, गॅप नसतो द्यायचा.
ए, गणपती गणपती लागतो, बसवी गणपती.
हा चला चला. लागले एक शब्द बोलूस तर 10 शब्द पडून देत नाही शब्द.
टाक की लेपाट.
हा चला, बाय बाय करते.
कुठे गेले लेपाट?
चला मित्रांनो, निघालो, बाय.
बाळा, जेवायचंय का तुला?